Audio Jungle.
अस्सलाम वालेकुम मित्रांनो, मी इकराम नझीर तांबटकर, नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टचा एक सभासद असल्याने मी जे नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टचे जे भाडेकरू आहे किंवा नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचालित एम्स इंग्लिश मीडियम शाळा व मिसगर ज्युनियर कॉलेज इथे जे शिक्षण घेत आहे, त्यांच्या घरच्यांसाठी मी काही जाहीर खुलासे करत आहोत. तर माझा सगळ्यात पहिला जाहीर खुलासा जे आहे ते भाडेकरूंसाठी आहे, जे ट्रस्टचे भाडेकरी आहे, नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टचे जे भाडेकरी आहे. आज मागील वर्ष 2 वर्षापासून जे ट्रस्टमध्ये गोंधळ चालू आहे, भांडण चालू आहे. कोणी एक व्यक्ती म्हणतो मी ट्रस्टी आहे, दुसरा व्यक्ती म्हणतो मी ट्रस्टी आहे आणि भाडे माझे आमच्याकडे द्या कॅश स्वरूपात. तर मी त्यांना जाहीर खुलासा करतो आणि त्यांना माझी एक पर्सनल राय देतो की तुम्ही कोणत्याही व्यक्तीला कॅश स्वरूपात भाडे वगैरे देऊ नका, आपले जे रेंट आहे ते देऊ नका, कोणत्याही व्यक्तीला देऊ नका. आपल्याला जर आपले भाडे क्लिअर करायचे आहे, ट्रस्टला द्यायची आहे, तर आपण जाऊन ट्रस्टचे जे बँक अकाउंट आहे, लीगल बँक अकाउंटमध्ये आपण जाऊन पैसे भरावे आणि त्याची रीतसर तिथून पावती घेऊन आपल्याकडे ठेवावी. तर बँक अकाउंट आहे, ट्रस्टचे जे लीगल बँक अकाउंट आहे ते मुस्लिम कॉपरेटिव्ह LTD bank आणि दुसरं तेलीकुंटवर, दुसरं जे बँक अकाउंट आहे बँक ऑफ बडोदा चितले रोडवर, इथे जाऊन आपण रीतसर पैसे भरावे आपले भाड्याचे आणि तिथून जे पावती भेटन आपल्याला, शिलीप भेटन बँकेत पैसे भरलेली, ते आपल्या जवळ ठेवावी. जर कोणी व्यक्ती आपल्याकडे आलं काय मी ट्रस्टी आहे, तुम्ही मला कॅश स्वरूपात भाडे द्या, तर त्याला ते पावती दाखवून द्यावी की मी ट्रस्टचा भाडेकरी आहे आणि ट्रस्टचे बँक अकाउंटमध्ये मी पैसे भरलेले, हे शिलीप. त्यानंतर आपल्याला कोणी भाड्याची मागणी करणार नाही, कारण आपण ट्रस्टचे भाडेकरी आहे, कोणतेही ट्रस्टीचे नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि ट्रस्ट जे असती हे चॅरिटीच्या अंतर्गत चालते. खरं जर बघितलं गेलं तर ट्रस्टचा मालक असतो चॅरिटी आणि चॅरिटीने कोणत्याही व्यक्तीला असा राईट दिलेला नसतो का तुम्ही कॅश स्वरूपात भाडे वसुली करा. जर कोणी आपल्याला तसं मागणी करत असेल तर ते पूर्णपणे चुकीचे आहे. आणि याचा फायदा तुम्हाला हे होणार का जर तुम्ही बँकेत पैसे भरले तर तुम्हाला त्याची एक पावती भेटती आणि ते लीगल पावती असते, कारण तुम्ही ट्रस्टच्या अकाउंटमध्ये पैसे भरलेले. उद्या वर्ष 2 वर्षानंतर कोणी जरी आला तर तुम्हाला त्याचं नुकसान होणार नाही, कारण तुमच्याकडे प्रूफ असतो.
दुसरा खुलासा माझं जे आहे ते मिसगर ज्युनियर कॉलेज, नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचालित मिसगर ज्युनियर कॉलेज व एम्स इंग्लिश मीडियम स्कूल शाळा इथं जे मुला मुली शिक्षण घेत आहे त्यांच्या घरच्यांसाठी माझा जाहीर खुलासा आहे. जर तुम्हाला शाळेची फीज म्हणा, एम्स इंग्लिश मीडियम शाळेची जर तुम्हाला फीज वगैरे भरायची आहे तर तुम्ही कोणालाही कॅश स्वरूपात पैसे देऊ नका. तुमची फीस वगैरे जे आहे त्याचं लिगल बँक अकाउंट आहे, अहमदनगर शहर सरकारी बँक शाखा मालीवाडा इथं त्याची बँकेची शाखा आहे शहर सरकारी बँकेची. तिथं एम्स इंग्लिश मीडियम शाळेचं लिगल बँक अकाउंट आहे. तुम्ही तिथं जाऊन पैसे भरा. ते स्लिप आणून तुम्ही एम्स इंग्लिश मीडियमचे इन्चार्ज म्हणा, प्रिन्सिपल म्हणा, त्यांना आणून दाखवा. कोणालाही कॅश स्वरूपात पैसे व्यवहार करू नका, आर्थिक व्यवहार करू नका. माझा दुसरा जे आहे तर ते मिसगर ज्युनियर कॉलेज, नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचालित मिसगर ज्युनियर कॉलेजचे जे इथं जे मुला मुली शिक्षण घेत आहे त्यांच्या घरच्यांसाठी आहे. तुम्हाला जर तुमची मुलाची ॲडमिशन फीज म्हणा किंवा चालू वर्षाची, मागील वर्षाची जी काय फीस असेल तुमच्याकडे, ते फीस तुम्हाला जर भरायची असेल तर तुम्ही पण ते फीस अहमदनगर शहर सरकारी बँक शाखा मालीवाडा इथे जाऊन तुम्ही ते पैसे भरू शकता आणि तिथून लिगल पावती घ्या बँकेत पैसे भरलेली आणि ते पैसे आणून तुम्ही कॉलेजचे इन्चार्ज म्हणा किंवा प्रिन्सिपल म्हणा त्यांना आणून दाखवा, ते मान्य केले जाणार. कारण ट्रस्ट जी असती हे चॅरिटीच्या अंतर्गत चालती. चॅरिटीनं कोणालाही अशी दिलेली नाही ऑर्डर का तुम्ही कॅश स्वरूपात भाडे वसुली करा. आणि जर कोणी व्यक्ती तुम्हाला कॅश स्वरूपात पैसे मागत असेल तर ते फ्रॉड माणूस हे एवढा समजून चाला. तुमचे पैशाचं मोठा नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि अजून मला जे खुलासा करायचा आहे की नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्ट संचालित हे मिसगर ज्युनियर कॉलेज म्हणा किंवा अहमदनगर उर्दू प्रायमरी स्कूल म्हणा किंवा अहमदनगर उर्दू हायस्कूल म्हणा, इथं जर कोणी व्यक्ती तुम्हाला म्हणत असेल की मी ट्रस्टी आहे, माझ्याकडे काय ऑर्डर आहे, मी तुम्हाला इथं जॉबला लावू शकतो, क्लर्कचा जॉब म्हणा किंवा टीचिंगचा जॉब म्हणा किंवा पिऊनचा म्हणा किंवा चपरासीचा, कोणत्याही जॉबसाठी मी तुम्हाला लावू शकतो, तुम्ही मला एवढे पैसे द्या, तेवढे द्या, ते व्यक्तीशी कोणताही व्यवहार करू नका. त्याला तुम्ही डायरेक्ट म्हणा तुमच्याकडे कोणती ऑर्डर आहे, हायकोर्टाची ऑर्डर म्हणा किंवा अहमदनगर डिस्ट्रिक्ट कोर्टची ऑर्डर म्हणा किंवा चॅरिटीची ऑर्डर म्हणा. कारण आज मागील वर्ष 2 वर्षापासून बरेच जे प्रकरण आहे नागोरी मुस्लिम मिसगर जमात ट्रस्टचे ते हायकोर्टात, नगर डिस्ट्रिक्ट कोर्टात, चॅरिटी कोर्टात प्रलंबित आहे. अजूनपर्यंत कोणाच्याही बाजूने काही निकाल लागलेला नाही. आपले पैशाचं नुकसान करू नका, कारण जे हे पैसे देणं घेवाण असतो हे पूर्णपणे कॅशमध्ये असतो, ह्याचा काही प्रूफ नसतो. आपले पैशाचं नुकसान करू नका. मी आपल्याला फक्त एवढंच खुलासा करणार. ह्याचे व्यतिरिक्त अजून कोणाच्याही काही असन बोलणं चालणं त्यांनी मला डायरेक्ट माझे पर्सनल नंबरवर कॉन्टॅक्ट करावा. माझा पर्सनल नंबर आहे 8149207773, 8149207773. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio.